आज सकाळी बळी मंदिर चौफुलीवर झालेल्या ट्रक दुचाकी अपघातात एक जण ठार झाला. शुभांगी चंद्रशेखर खैरनार असे मृत व्यक्तीचे नाव असून तिचाच भाऊ प्रफुल्ल चंद्रशेखर खैरनार याच्या डोक्याला मार लागून तो जखमी झाला आहे. ही दुचाकी जत्रा हॉटेलकडून अमृतधामकडे जात होती. याचवेळी भारत बेंज कंपनीचा ट्रक जत्रा हॉटेलकडून औरंगाबाद रोडकडे वळत होता. जखमी तरुण व मृत महिला भाऊ बहीण असून मूळचे साक्रीचे रहिवासी आहेत. जखमी प्रफुल्लला उपचारासाठी लोकमान्य हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. प्रफुल्लच्या डोक्यावर असलेल्या हेल्मेटचा चुराडा झाला तरीही तो बचावला. अपघाताबाबत आडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. विशेष म्हणजे संरक्षण मंत्री सुभाष भामरे यांच्या दौऱ्यानिमित्त वाहतूक पोलीस वाढीव संख्येने उपस्थित असूनही हा अपघात झाला. वाहतुकीचे नियंत्रण करण्याऐवजी दंड वसुली करण्यात पोलीस जास्त लक्ष देत असल्यामुळे हे अपघात होत असल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.